कळी याचा देऊ बळी, हा काढतोय कळी याचा देऊ या बळी, खरी गरज हाय या काल्याची. हा काला कोंबडा लय कली करतोय कोंबड्यांच्या, म्हणून म्हणते बुवा, अहो काढतोय कली याचा देऊ बळी, खरी गरज हाय या काल्याची. बायको नवऱ्याला सांगते, याचीच पहिली मान उडवा, मग नाही धडगत आज या साध्याची. बघा, नाही धडगत आज या साध्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची. नाही धडगत आज या साध्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची.
या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची,
अरे काढतोय कळी याचा देऊ बळी, अरे काढतोय कळी याचा देऊ बळी, खरी गरज हाय या काल्याची.
नाही धडकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, नाही धडकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, नाही धडकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, नाही धडकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची.
त्यानंतर या ठिकाणी शाहीर आणि स्तवन अक्कलकोट वासी स्वामी समर्थांना शाहीर आणि स्तवन या ठिकाणी समर्पित केलं. शाहिरांचा गण बुवा, मी तुम्हाला एवढ्यासाठीच म्हणतो, तुम्ही मगाशी म्हटलं अरे बाबा मी माणूस लय साधा आहे बुवा, मग मी पण काय पोचलेला, मी पण बुवा साधाच आहे, पण कधी कधी मला पण बुवा भादा थोडासा व्हायला लागतो बुवा. आणि शाहिरांनी मी मगाशी म्हटलं की ते गल फक्त राजी त्यांना माहितीये याचा पायगुण चांगला आहे. आणि बोलले बुवाने मान्य केले ना, म्हणजे मोठेपणाने आज तरी त्यांनी त्यांचा मोठेपणा दाखवलेला आहे. आणि आजचा बुवांचा विषय, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं. लांबरे बुवा, I love you बुवा. सुंदर बुवा विषय मांडला आज, सुंदर बुवा, हा सुंदर. पण जरली त्याची जाण ठेवा, त्याची जाण ठेवा ना तर याड काढीन शाप बुवा तुमचा, म्हणून तुम्हाला सांगतोय, नाही तर पौतले बुवा तुमच्या पायात ती दोरखांडा बांधीन. म्हणून बघा, हा बुवानी विषय गवळण बुवांची, गवळणीचा विषय बुवानी, हा गवळणीमध्ये बुवा म्हणतात, तुला सांगतोय हरी ऐकून घे तरी, तुला सांगतोय हरी ऐकून घे तरी, ठेवून जा ठेवून जाणीव, हे तुला बी असं हे कळना कस, हाय बी जीव माझा, असा बुवांचा विषय बाबा. काय सुंदर बुवांचा बुवा कटिंग आणले बघा बुवांच्या विषयाची, त्या गवळणीची. अरे ऐका तू हरी, बघा, अरे ऐका तू हरी ही वार्ता खरी, हे ऐका तू हरी ही वार्ता खरी, तू जाणला का भाव, हे ऐका तू हरी अरे ही वार्ता खरी, तू जाणला का भाव.
मग तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव. अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव.
तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव. अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव.
ऐका तू हरी हो भारता खरी, ऐका तू हरी ही भारता खरी, तू चांगला का भाव, तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय
राधेचं नाव. तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव. अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव. अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव.
त्यानंतर त्यानंतर बुवा म्हणाले, हे बुवा आज म्हणजे मला म्हणजे खरंच मी आज मनाशी निश्चयच केला होता. बुवा तुम्ही आज म्हणालात, पण राजेश बुवा समोरच्या शाहिरांपेक्षा आयोजकांच्या शब्दाला मित्रांनो मान देतो. आयोजकांनी माझ्या आधीच सांगितलं होतं की बुवा माय माऊल्याच्या कार्यक्रमाला आहेत बुवा, आणि म्हणून बुवा आज म्हटलं चला आज पहिला काय दुसरी गणेश आपणच करू, आज स्वतःमध्ये पाहिजे स्वतःपासून सुरुवात करू, बघू बुवा. पण बुवा मात्र लाईनीवर तर ते म्हणाले लय म्हणतात म्हणतात बुवा, जर नवऱ्याने दांडाला काढला आताची बाई पण काही कमी नाही बुवा, हा हा पेटून उठल बुवा. नारी शक्ती आमची पन्नास टक्के आता आरक्षण आपल्याला पण भेटायला आहे. काय माय माऊल्यानो, बरोबर आहे ना? झोपल्यावर नाही ना नवऱ्यानं काय माहिती काय पण करावं काय नवऱ्यानं, बघा आपल्याला आरक्षण नाही, पन्नास टक्के अधिकार आपल्याला पण आहे आणि पन्नास टक्के त्याला पण आहे. आणि म्हणून बघा म्हणून एक मित्रांनो बुवांचा तो शब्द चांगला आहे, चांगला शब्द, बुवांचा शब्द तो म्हणजे त्यांनी फेमसच केलेला आहे. कोणी बक्षीस दिला आज बोलला नाही, पैसा आला पैसा आला पैसा आलं पैसा आलं. बुवा बघा माणूस मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत धड आणि पड आहे ना, ही धडपड चालू आहे. हा धड खाली पडेपर्यंत पैसा कमावतोय, पण जाताना आलास नागडा जाशील उघडा, बरोबर आहे ना? त्या स्मशानात गेल्यावर कमरेचा करगोटा पण ठेवत नाही, काढून घेतात, वरती लावा, हा डीला लावा डीला. म्हणून विषय आणलाय बुवांचा आहे ना, पैसा. आता ऐका मित्रांनो, मजेशीर गमतीदार विषय आहे म्हणून म्हणतोय, संपवतो, शेवटचं गाणं घेतो, बारी बंद करतो, म्हणून ऐका बघा. मग टाटा अंबानी बिर्ला झालं, बरोबर आहे ना? आज आपल्या भारत देशामध्ये ही नावं आपण अगदी अभिमानाने घेतो. अहो टाटा बिर्ला अंबानी झालं, मोठ मोठ ते पैसवाल, हो ना बरे बुवा. अहो टाटा अंबानी बिर्ला झालं, मग मोठ मोठ ते पैसवाल, नाही सोबत कोणाच्या गेलं. एवढा आपण पैसा कमवतो, सोबत काय जातो का हो मित्रांनो? म्हणून म्हणतोय की टाटा अंबानी बिर्ला झालं, मग मोठ मोठं ते पैसवाल, नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतो पैसा आला, नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतो पैसा आला.
गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं, नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं.
काका अंबानी बिर्ला झालं, मोठ मोठा ते पैसवालं. काका अंबानी बिर्ला झालं, मोठ मोठा ते पैसवालं.
नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं, नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं, नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं, नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं.
आणि म्हणून लांबोरे बुवा, माझा संपलेला आहे. एक जी फरमाईश आहे ती शेवटची या ठिकाणी दादांची घेतोय आणि या ठिकाणी माझ्या बारीची हा एक श्रद्धांजली या ठिकाणी मित्रांनो आलेली आहे. हा एक श्रद्धांजली आलेली आहे. हे श्रद्धांजलीचा एक शेवटचा विषय घेतोय आणि या ठिकाणी बारी मित्रांनो थांबवतोय. मजा खूप झाली, पण त्याच्यामध्ये एक भावनिक विषय असा की बघा, काल रात्री देर्दे गावचे रहिवासी आदरणीय स्वर्गीय रमाकांत दादा ठोंबरे दादाचं दुःखद निधन झालेलं आहे आणि म्हणून त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि म्हणून दोन शब्द दादांसाठी या ठिकाणी घेतोय. ए और इस दिल में. हो देर्दे गावी देर्दे गावी वार्ता पसरता. कालच दादांचं निधन झालं आणि ज्यावेळेस बातमी संपूर्ण गावात पसरली, ऐका, देर्दे गावी वार्ता पसरता अश्रू लागले वाहू, त्या देर्दे गावी वार्ता पसरता अश्रू लागले वाहू, रमाकांत दादांना आपण श्रद्धांजली वाहू, रमाकांत दादांना आपण श्रद्धांजली वाहू.
आणि एक शेवटची या ठिकाणी फरमाईश एक घेतो, बारी या ठिकाणी संपवतोय. अरे देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे कान्हा, गंध प्रेम प्रीतीचे पसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले. देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे कान्हा, गंध प्रेम प्रीतीचे पसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले. पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या दाभोळ विभागातील सर्व.